आज आपण विद्या प्रतिष्ठान येथे
नाही नाही दादा, विषय असा आहे की काल आणि गेल्या आठवड्यात देखील आत्तापर्यंत तीन मिटिंगा झाल्या पवारसाहेब आणि अजितदादा. खरंच पवार कुटुंबियामध्ये मिलोमिलन होत आहे का?
आता नेहमी आम्ही तुम्हाला सांगत आलोय की राजकारण नेहमी वेगळं आम्ही ठेवलंय आणि आमचे जे कौटुंबिक संबंध आहेत ते नेहमी वेगळे राहिले. काल किंवा परवा दादांनी पण बहुतेक पुण्यात साहेबांची आणि दादांची मीटिंग झाल्यानंतर त्यांनी एक प्रेस घेतलेली, तिथं पण त्यांनी त्यांची भूमिका किंवा आमच्या कुटुंबाची भूमिका स्पष्ट केली. आज आम्ही सगळे इथं विद्या प्रतिष्ठानला आलोय. ही संस्था त्रेपन्न वर्षापूर्वी पवार साहेबांनी स्थापन केली. त्याच्यात आदरणीय दादांनी पण खूप चांगलं काम केलंय. माझे काकी सुनेत्रा आदरणीय वहिनींनी पण चांगलं काम केलंय. मी इथं काम करत आलोय आणि संस्था ही चालली पाहिजे, पुढं गेली पाहिजे, सगळ्यांचं त्याच्यामध्ये योगदान असतं आणि त्याच्यामुळं इथं भेटल्यावर आम्ही राजकारण राजकारणावर चर्चा करत नाही, पण ही संस्था आपल्याला पुढं कशी नेता येईल ह्याच्यावरच आमचं सगळं डिस्कशन असतं आणि आज पण तेच झालंय.
असं जरी असलं तरी आपण बघितलं की दहा तारखेला साखरपुड्याला संपूर्ण पवार कुटुंबीय एकत्र आपण पाहिलं. आज आपला वाढदिवस, आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील शुभेच्छा.
Thank you.
आणि आज आल्या मीटिंगला आल्यानंतर आपण काकींचा पाया पडून आशीर्वाद देखील घेतलेला आहे.
गळाभेट देखील झालेली आहे.
नाही, काकींनी बघा काय, मी लहान बाळ असल्यापासून ते माझे काकी आहे आणि तीस ब बत्तीस वर्ष आम्ही सगळे एकत्र होतो. राजकारणात असेल किंवा कुटुंब म्हणून असेल, एखादं वर्ष आमचं असं गेलं त्याच्यामुळं सगळंच संपतं या विचाराचा मी तरी नाही आहे आणि माझी काकी पण त्या विचाराचे ते नाही आहेत. आणि त्याच्यामुळं काही तिथं झालं असेल काय म्हणतो पॉलिटिकल फील्डवर, तरी त्यांच्याबद्दल प्रेम आदर हे माझ्या मनात तरी कमी झालेलं नाही. आणि काकी असतील किंवा काका असतील, आजही ते माझे काकाच आहेत आणि त्यांना पण मी त्यांचा पण मी आदर करतो आणि इथून पुढेही मी करत राहणार आहे एक कुटुंब म्हणून.
काल सुप्रियाताईंनी म्हणले,
काल सुप्रियाताई म्हणाल्या म्हणाल्या की राजकारण एका बाजूला आणि पवार कुटुंब एका बाजूला, जर दादांनी आणि साहेबांनी जर काही निर्णय घेतला तर माझी त्याला काय हरकत नाही, असं देखील ताई म्हणाल्या.
मग जर ताई तसं म्हणताय तर मग मी तर खूपच ज्युनियर आहे ना.
Maharashtra चं हित जपण्यासाठी.
मग ते जे काय ठरवतील आम्ही तिथं त्यांच्या निर्णयाशी आम्ही सहमत असू.
बाबांशी आणि आईंशी या संदर्भात आपली काही चर्चा झाली का की बाबा आता झालं गेलं इलेक्शन बाजूला राहिलं, परंतु आता इथनं पुढं तरी
नाही नाही, माझी चर्चा झाली आहे, नेहमी होते की आपण सगळ्यांनी शेवटी काय म्हणतो इंग्लिशमध्ये म्हण आहे की there is a strength in unity.
कार्यकर्त्यांनी एकोपा राहिला पाहिजे.
आणि राजकारणात जरी लोकांनी किंवा आपण दादांनी वेगळा निर्णय जरी घेतला असेल तरी ते माझे काका आहेत, पवार कुटुंबातले ते एक सदस्य आहेत, माझ्या वडिलांचे ते सख्खे भाऊ आहेत. आज सकाळीच मी काटेवाडीला गेलो, सकाळी मी माझ्या आजींना भेटलो, त्यांचा मी आशीर्वाद घेतला, आत्ता पवार साहेबांचा आशीर्वाद घेतला, काकींचा आशीर्वाद घेतला. दुपारी तुम्ही सगळे आहात तिथं मी प्रतिभा आजींना पण मी भेटणार आहे. शेवटी वाढदिवस आहे आणि मला वाटतंय की राजकारण सगळ्याच गोष्टींमध्ये आणलं नाही पाहिजे, कुठंतरी आपण फॅमिली म्हणून वेगळं राहिलं पाहिजे. आणि फक्त हे आमचं कुटुंब नाही आहे, पण कुठलंही राजकीय कुटुंब जर तुम्ही बघाल, जेव्हा त्यांच्या घरात कुठला तरी कार्यक्रम असतो, मग ठाकरे असतील किंवा मुंडे कुटुंब असेल, जे कोण राजकारणात आहेत असे कुटुंब, जर एखाद्याचा साखरपुडा असेल किंवा लग्न असेल किंवा काहीतरी एका घरात कार्यक्रम असेल तर सगळे तिथं एकत्र येत आलेत. आणि ही Maharashtra ची परंपरा आहे आणि तीच परंपरा आम्ही पण पुढं नेतोय.
दादा, तुम्ही ठाकरे कुटुंबाचा उल्लेख केला. ठाकरे कुटुंब एकत्र येणार अशी चर्चा आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत. काय तुम्हाला वाटतंय, पवार कुटुंब देखील एकत्र यावं असं तशाच?
नाही, आता आमचं कुटुंब म्हणून आम्ही एकत्रच आहोत असं मला वाटत नाही की कुटुंब आमचं वेगळं झालंय किंवा असं काय झालंय. ठीक आहे, राजकारणात कधीतरी आपले विचार बदलू शकतात, काय काय वेळेला परिस्थिती पण काय काय गोष्टी आपल्याला ते करायला भाग पाडते, पण कुटुंब म्हणून ते तुम्ही तोडू शकत नाही ना, शेवटी रक्ताचं नातं आहे.
राजकीय दृष्ट्या राजकीय दृष्ट्या तुम्ही एकत्र येणार असं वाटतंय का?
ठाकरे ठाकरेंच्या मनोमिलनाने महायुती अस्वस्थ झालेली आहे. शेलार यांनी मैत्री तोडली, शिंदेनी तर दरेगाव गाठले. म्हणजे महा महायुतीमध्ये ठाकरेंच्या मनोमिलनाने महायुतीमध्ये अस्वस्थता निर्माण आली झालेली आहे.
सॉरी, तुम्ही आधी आधी काय म्हणाला तुम्ही?
शेलार यांनी मैत्री तोडली तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दरेगाव गाठले.
तो त्यांचा महायुतीचा प्रश्न असेल, पण अजून ते एकत्र आले पण नाहीयेत, फक्त चर्चा आहे.
मुं
एकत्र आल्यावर किंवा जर एकत्र आले तेव्हा काय होईल ते बघायला आवडेल मला पण.
मुंबई जिंकण्यासाठी हा हा ठाकरे कुटुंबाचा खटाटोप म्हणावा.
नाही, असू शकतो. आता मी कसं सांगणार, शेवटी ते दोन मोठे नेते आहेत, ते त्यांचा कुटुंब त्यांच्या कुटुंबाचा प्रश्न आहे, त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, असं असू शकतं.
आमदार रोहित पवारांनी एक ट्विट केलं आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की ठाकरे कुटुंब एकत्रित आलं तर तो सुवर्णक्षण असेल आणि त्यासाठी इतर जे काही राजकीय कुटुंब आहेत त्या कुटुंबाने देखील एकत्रित यावं. एक एकंदरीत या सगळ्या ट्विटमधून पवार कुटुंबाने देखील एकत्रित यावं असं रोहित पवारांना वाटतंय. तुम्हाला
हो, पण आता तुम्ही पण बघताय की पवार कुटुंब एकत्रच आहे. राजकारणात आपण एकत्र येऊ की नाही हा निर्णय पवार साहेबांचा आहे किंवा अजितदादांचा आहे. आम्ही सगळे ज्युनियर पडतो आणि आम्हाला तो निर्णय स्वीकारावा लागेल आणि आमची भूमिका नेहमी सकारात्मक सकारात्मकच राहील जशी ती राहिलेली आहे. पण शेवटी जे साहेब ठरवतील, जे दादा ठरवतील ते आम्हाला शंभर टक्के मान्य आहे.
आज आपला वाढदिवस, आपण काय संकल्प केला?
संकल्प वगैरे अजून काही केलेला नाही.
दादा, उद्या अजितदादा छत्रपती कारखान्यासाठी मुलाखती घेत आहेत. छत्रपती कारखान्यात तुम्ही काटेवाडीत ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस कारखान्याची निवडणूक लढवणार असं साहेब म्हटले होते. आता काय भूमिका आहे तुमची? कारखान्याची निवडणूक बिनविरोध होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला जातो.
बिनविरोध आता होईल का नाही होणार आता काही सांगता येत नाही. साडेपाचशे का सहाशे लोकांनी फॉर्म भरले. काही भाजपचे पण नेते आहेत, ते पण म्हणतायत की ते तिथं पॅनल उभे करणार आहेत. खरं तर महायुतीचा धर्म त्यांनी पाळला पाहिजे आणि ताईंनी ऑलरेडी ह्याच्यावर एक स्टेटमेंट दिलंय आणि माझं पण मत तेच आहे. मी पण ताईंच्या मताने सहमत आहे की शेवटी तो कारखाना खूप अडचणीत आहे. मी त्या कारखान्यावर सभासद आहे. माझ्या पंजोबांनी तो कारखाना सुरू केला आहे आणि माझे आजोबा ते पण त्या कारखान्यावर संचालक राहिलेले आहेत. माझा स्वतःचा ऊस त्या कारखान्यावर जातो. माझ्या घरापासून दोन किलोमीटरवर तो कारखाना आहे. त्याच्यामुळं माझी पण इच्छा आहे की तो कारखाना वरती यावा. आणि आज जाचक बापू असतील, त्यांचं पण त्या कारखान्याला मोठं योगदान आहे. आज अजितदादा आपले उपमुख्यमंत्री आहेत, ते सहकार खातं पण त्यांच्याकडं आहे, अर्थ खातं पण त्यांच्याकडं आहे. आणि जर आपल्याला ह्या कारखान्याला ह्या सगळ्या अडचणीतून बाहेर काढायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, हे माझंही मत आहे. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की जर आपल्याला सगळ्यांना त्यांनी निवडून दिलं, ह्या पाच वर्षामध्ये आपण हा कारखाना अडचणीच्या बाहेर आपण काढू.
ऊस शेतीमध्ये
दादा, काही माग जागांची मागणी केली आहे का गटाच्या वतीनं, आपल्या पवार साहेबांच्या गटाच्या वतीनं?
हा?
कारण बिनविरोध होतोय कारखाना, तर काही संचालक पद माग.
नाही, आपण आपली एक चार पाच नावं, फार काय जास्त नाही, पण एक चार पाच नावं त्यांनी आपली घ्यावी असं आपण त्यांना सांगितलंय आणि मला विश्वास आहे की ते घेतील.
ऊस शेतीमध्ये ए आयचा जास्तीत जास्त वापर व्हावा यासाठी प विशेषतः पवार कुटुंब जास्तीचा प्रयत्न करत आहे. यामध्ये प्रामुख्यानं प्रतापराव पवार असतील, पवारसाहेब असतील आणि अजितदादा असतील. एक पवार कुटुंबातला घटक म्हणून तुमचं यावरती काय, म्हणजे कसं वाटतं तुम्हाला?
नाही, आप आम्ही पण कष्ट घेतोय, आम्ही पण त्याच्यावर काम करतोय. आणि बरं झालं तुम्ही विचारलं प्रश्न, कारण उद्या फलटणमध्ये आपण एक शेतकरी मेळावा ठेवलाय आणि फक्त फलटण नाही तर BARAMATI, इंदापूर आणि फलटणचे जे प्रयोगशील शेतकरी आहेत, जे प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांना सगळ्यांना आपण उद्या फलटणला दहा वाजता बोलवलं आहे. के व्ही के आणि तिथला कारखाना शरयू ॲग्रो, जिथं मी पण संचालक आहे, ह्या दोघांचं एक एम ओ यू झालंय आणि आपण सगळ्या शेतकऱ्यांना तिथं उद्या दहा वाजता मार्गदर्शन करणार आहे. ए आयचा वापर आपल्याला मोठ्या प्रमाणात तिथं करावा लागेल, त्याच्यासाठी आपण पण प्रयत्न करतोय आणि उद्याच आपण तो मेळावा ठेवलाय. साधारण पाचशे शेतकरी आपण निवडणार आहे, त्यांना आपण तिथं मदत करणार आहे. जे काही सेन्सर आणि सॅटेलाइट ह्या ए आयसाठी लागतात ते आपण त्या शेतकऱ्यांना देणार आहे आणि त्यांचं उत्पन्न उत्पादन कसं वाढेल ह्याच्यासाठी आम्ही तिथं प्रयत्न करणार आहे.
Thank you.
Thank you.